Holding you. I can't see the end, but we'll see it through.
नमस्कार, मी smitasathyedixit. manatlya goshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मी सध्या आलेली आहे काश्मीरला आणि आज मी आहे चंदनवाडीला. सगळे बघू शकाल की अतिशय सुरेख असा भरपूर असा बर्फ आणि हा सगळा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे.
एक एप्रिल दोन हजार चोवीसची पहाट. श्रीनगरच्या फ्लाईटची वाट पाहत आम्ही गेटपाशी बसलेलो होतो. चार वाजता बोर्डिंग सुरू झालं आणि आम्ही विमानात प्रवेश केला. बाहेरचा अप्रतिम नजारा झोप उडवत होता.
Landing, please return to your seats and fasten your seatbelts. Ensure that your baggage is stored in the overhead.
दोन अडीच तासांचा प्रवास होता. हिमशिखरं दिसायला लागली आणि काश्मीर आलेल्याची जाणीव झाली. आम्ही लँड झालो. ग्रुप लीडरने आम्हाला ताब्यात घेतलं आणि आम्ही गाडीने सोनमर्गकडे निघालो. वाटेमध्ये आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि पुढे रवाना झालो. आणि मग काय, दोन्ही बाजूला मोहरीची पिवळ्या रंगाची फुलंच फुलं बघायला मिळाली. म्हणजे हिरवे हिरवे गार गालीचे न म्हणता पिवळे पिवळे धम्म गालीचे पसरलेले होते. आणि वाटेमध्ये आम्हाला छोटी मोठी गावं लागत होती आणि आम्ही दुपारी हॉटेलला पोहोचलो. लंचची वेळ तर झालेलीच होती. लंच घेऊन थोडी विश्रांती घेऊन आम्ही सोनमर्गच्या साईट सीइंगला निघालो. जिकडं बघावं तिकडं अतिशय सुंदर अशी दृश्य दिसत होती. त्यामुळे किती काय वर्णन करावं आणि कसं करावं खरोखरच समजत नाही. आणि वाव, बर्फच बर्फ.
Holding you. I can't see the end, but we'll see it through.
काश्मीरच्या उत्तर भागातलं सर्वात शेवटचं विलेज सरबल विलेज इथून आम्ही जात होतो. त्यानंतर लडाखच्या भागाला सुरुवात होते. त्यानंतर आम्ही पाहिलं सर्व धर्म समभाव टेम्पल. आता संध्याकाळ झालेली होती आणि हळूहळू हवाही बदलायला लागली होती. खूप थंडी होती, त्यामुळे तिथे चहा कॉफी घेऊन आम्ही हॉटेलवरती परतलो.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला पहेलगामसाठी निघायचं होतं, पण हॉटेलची मागची बाजू इतकी सुंदर होती. खळाळणारी नदी होती आणि शिखरावरती आता ऊन पडल्यामुळं सोनेरी रंगाची शिखरं दिसत होती. आणि आता सगळे नाश्त्यासाठी रेस्टॉरंटमध्ये जमा झालेले होते. हे आमचे सगळे ग्रुप मेंबर्स. आदल्या दिवशी फोटो काढायची इच्छाच होत नव्हती, इतकी थंडी होती. आणि हा आमचा ग्रुप लीडर वसंत. मस्त अशी हवा पडली होती, त्यामुळे परत फोटो सेशन आणि आम्ही निघालो पहलगामसाठी. सोबत होती छोटी छोटी घरं, हिमशिखरं आणि शिवाय मोहरीची फुलं तर होतीच होती. वाटेत आम्ही एके ठिकाणी चहा कॉफीसाठी थांबलो. तिथूनही अतिशय सुंदर असा नजारा दिसत होता. अतिशय मस्त वातावरण होतं. आणि ही आमची जमना. परत पिवळ्या गालिच्यावरून आम्ही निघालेलो होतो. आणि एका ग्रुपनी फोटो काढताना बघितलं मात्र सगळ्यांनी एकच दंगा केला की आपलासुद्धा फोटो व्हायला पाहिजे. रस्ते मात्र अतिशय सुंदर असे झालेले आहेत. आता लंचची वेळ झालेली होती आणि कंट्री साईड म्हणून एका सुंदरशा हॉटेलमध्ये आमचं लंच अरेंज केलेलं होतं. तिथून आम्ही निघालो तो थेट मोहरीच्या फुलांमध्ये घुसलो. आणि मग तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम.
साइड भी फील्ड है, बीच में इसका रास्ता है.
आणि मग केशराची माहिती आम्हाला तिथे दिली गेली.
तो जो टोटल एरिया है ये five thousand seven hundred seventy hectare की ज़मीन है जिसमें केसर उगता है कश्मीर में.
कारण
बाकी ये आप किसी और जगह नहीं देखोगे. तो जो केसर का प्लांट रहता है, आपके दिमाग में होगा कि हम केसर के फूल से फोटोग्राफी करते हैं अभी.
मग आम्ही केशर घेण्यासाठी म्हणून शॉपमध्ये गेलो. तिथेही केशराची पूर्ण माहिती दिली गेली आणि सगळ्यांनी भरपूर खरेदी केली. ड्रायफ्रूट्स घेतले. केशराची फुलं ही अशी असतात आणि साडेतीनशे फुलातून एक ग्रॅम केशर मिळत असतं. ते ऐकून केशर इतकं महाग का असतं ते कळलं. तिथून आम्ही निघालो ते याच रोडच्या दरम्यान पुलवामा हल्ला झालेला होता अशी माहिती मिळाली. आणि आता आम्ही गेलो ॲपल गार्डनमध्ये.
सीज़न आ जाता है, पतझड़ सीज़न चालू होता है. पूरे कश्मीर हरा भरा कश्मीर जो रहता है, ग्रीनरी जो कश्मीर की रहती है वो येलोइश शेप पकड़ लेती है और पतझड़ हो जाता है. और उसी के साथ हम एप्पल के पेड़ों को जो है प्रूनिंग स्टार्ट करते हैं.
सफरचंदाची सुद्धा अतिशय छान अशी माहिती मिळाली. सगळ्या झाडांना नुकतीच पालवी फुटलेली होती आणि छोटी छोटी फुलंसुद्धा आलेली होती आणि या फुलांच्या पाकळ्या गळून त्यानंतर पाठीमागच्या बाजूला सफरचंद तयार होत असतं.
अतिशय टेस्टी असा ॲपल ज्यूस पिऊन आम्ही पुढे निघालो.
निघालो.
वाटेमध्ये एक स्पॉट दाखवला की इथून वरच्या बाजूला एक दर्गा आहे आणि तिथे बजरंग भाईजानचं शूटिंग झालेलं होतं. आम्ही पहलगामला पोचलो. थंडी भरपूर होती. घोडेवाले परतीच्या वाटेला निघालेले होते. पहलगामच्या मार्केटमधून आम्ही जात होतो आणि बघितलं तर खरेदीला भरपूर स्कोप होता. आम्ही हॉटेलवर पोचलो आणि कहवा घेतला. तिथे हॉटेलमध्ये हीटर होते, पण हीटर समोरून असा दिसत होता तर पाठीमागच्या बाजूला त्याला सिलेंडर जोडलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र एकदम फ्रेश अशी हवा होती. त्या दिवशी आम्हाला चंदनवाडी आणि betab valley बघायची होती.
आणि आता हे सगळं बर्फ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हळूहळू सूर्य यायला लागलेला आहे, त्यामुळे जास्त बरं वाटायला लागले. खूप म्हणजे खूप थंडी आहे आणि थंडी आता थंडीनं कुडकुडतायत सगळेजण. अतिशय सुंदर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं बर्फ आहे आणि ह्या सीझनला आलो ते बरं झालं असं वाटायला लागलेलं आहे.
इथूनच अमरनाथ यात्रेला सुरुवात होते. इथून शेषनाग बारा किलोमीटर तर अमरनाथची गुहा ही बत्तीस किलोमीटरवर आहे. बर्फात चांगलेच पाय घसरत होते. आता आम्ही गेलो. जब हम जवां होंगे जाने कहाँ होंगे, बेताब व्हॅलीला. या बेताब व्हॅलीचं पूर्वी नाव होतं हजन व्हॅली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली या ठिकाणी बेताब पिक्चरचं शूटिंग झालं आणि तेव्हापासून याला बेताब व्हॅली असं नाव पडलं आणि त्याची आजही क्रेज कायम आहे. आता परत हवा बदलायला लागली होती आणि थंडी खूप पडायला लागली होती, तर आम्ही हॉटेलवर परत गेलो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही शॉपिंगसाठी म्हणून बाहेर पडलो, पण अतिशय थंडी होती, वरती पाऊस पडत होता आणि त्यामुळं आम्ही अजिबात जास्त शॉपिंग करू शकलो नाही आणि आम्ही हॉटेलवर परत आलो. आदल्या दिवशी पाऊस पडल्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळी पण भरपूर थंडी होती आणि त्या दिवशी आम्हाला श्रीनगरसाठी निघायचं होतं. झाडावरती पाऊस पडल्यामुळं ते थेंब तसेच राहिलेले होते आणि अतिशय सुंदर असं दृश्य दिसत होतं. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. परत पहलगामच्या लीडर नदीपाशी फोटो शूटिंग झालं आणि आम्ही निघालो. लीडर नदी सोबत होतीच. घोडेवालेसुद्धा आपल्या आपल्या उद्योगाला निघालेले होते.
भोवतालची सुंदर अशी दृश्य बघत आम्ही पोचलो मार्तंड सन टेम्पलला.
जय जय श्री राम। तो आप सभी का मार्ग, जैसे आपके वहाँ आप मुंबई के हैं, कुछ महाराष्ट्र के हैं ना, तो महाराष्ट्र में जेजुरी खंडोबा हल्दी वाला मंदिर मार्तंड मल्हार जिसको बोलते हैं, वो महादेव जी का रूप माना जाता है, उसको कुल देवता मानते हैं लोग। लेकिन यहाँ पे ये जो मार्तंड सूर्य भगवान जी का मंदिर है, मार्तंड सूर्य भगवान जी को इसलिए कहा जाता है, सूर्य भगवान जी का जो तेरहवां अवतार है, द्वादश आदित्य तो सबको पता ही है। मैं।
तिथून दर्शन घेऊन आम्ही निघालो ते कोकेरनाग बोटॅनिकल गार्डनला. खूप मोठी अशी ती गार्डन आहे, अतिशय सुंदर आहे, भरपूर झाडं आहेत आणि खळाळतं पाणी आहे. अशी ही सुंदर गार्डन बघून परत एकदा सगळ्यांचं फोटो सेशन झालं.
अरे ऐकतो सरांना. वो मेरी मॅडम, काहीतरी असं करा.
मग एक झकास ग्रुप फोटो झाला आणि तिथेच लंच घेऊन आम्ही वेरीनाग इथल्या झेलम नदीचा उगम बघायला गेलो. इथे एक अष्टकोनी दगडी खोरं आहे आणि त्याभोवतीची तोरणं ही जहांगीरने बांधलेली आहेत. नंतर आम्ही बघायला गेलो विलो बॅट फॅक्टरी. अतिशय छान अशी माहिती दिली आणि एक बॅट तयार करण्यासाठी जवळजवळ वर्षभर लागतं अशी माहिती त्यांनी दिली. नंतर आम्ही हॉटेलला पोहोचलो. हॉटेल बघून अतिशय आनंद झाला, पण खूप छान हॉटेल होतं आणि इथे आमचा तीन दिवस स्टे असणार होता. आणि आता यानंतर आमचं अतिशय इंटरेस्टिंग असं साईट सीन सुरू होणार होतं. नक्की.